पावसात पण येणार हो सातारकर, सातारकर शेवटी ते.
गलत सवाल है.
की खूप प्रेम भेटणार आहे हे रोल केल्यावरती, म्हणून मी केलं.
जवळजवळ 1.5 ते 2 वर्ष 500 फॉलोअर्स होते.
बरं, शेवंतबाईचं एज किती होतं आणि तुमचं एज किती?
मी मॉडेलिंग करायचे, मी एक फॅशन मॉडेल आहे.
गेमिंगचं आता कोणी नाही केलं. आता प्रत्येक महाराष्ट्रातला असा कोण नाही क्रिएटर की त्यांनी गेमिंगचं केलं नाही.
बरं, ह्या क्षेत्रात कधीपासून तुम्ही काम करताय?
लोक आता लोकांचं काय भाऊ, लोक नाव ठेवायचे काम करतात, तुला माहितीच आहे, तुला सांगायची काय गरज नाही.
असा नाही आला आमच्या घरात भांडणं लागतील असं काही लागलं नाही.
जय शिवराय मित्रांनो, तुमचं स्वागत आहे तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आता आपण पुन्हा आलो या शाहूकला मंदिरला. त्याचं येण्याचं कारण असं की पुन्हा nana नी शो घेतलाय शाहूकला मंदिरला. तर आपल्यासोबत एक नमुना, म्हणजे तुम्ही यांना ओळखतच असाल, असं नाही की कोण ह्यांना ओळखत नाही. तर ह्यांना विचारूया की यांनी डबल इथं शो घेण्याचं कारण काय?
मागच्या वेळेस आपण जेव्हा घेतलेला दुसरा प्रयोग होता आपला साताऱ्यात, तेव्हा माणसांना काही काहींना तिकीट भेटले, माघारी गेली आणि खूप नंतर मेसेज आले की तुम्ही साताऱ्यात वन्स मोर घ्या. मग म्हणलं चला आता सातारकरांसाठी वन्स मोर होऊन जाऊ द्या.
पण मागल्या वेळेस तुम्ही जी बाईटमध्ये आपण बोललेलो तर त्या अशा लोकांची कमेंट आले की तुम्ही खरोखर असं तोत्र बोलता का, का ऍक्टिंग करण्यापुरतं असं बोलता?
नाही, ती गॉड गिफ्टच असे.
गॉड गिफ्टेड आहे.
हा.
बरं, ह्या क्षेत्रात कधीपासून तुम्ही काम करताय?
झालं 5 वर्ष झाले, 5-6 वर्ष.
लोकांच्या अशा कमेंट आहेत की तुमचं मूळ गाव कुठलं आणि तुमचे म्हणजे आई वडील काय करतात सध्याला आत्ता?
माझं गाव सस्तेवाडी, म्हणजे बारामतीतली सोमेश्वर नगर, आणि माझे पप्पा फोटोग्राफर आणि मम्मी पतसंस्थेत कामाला आहे.
घरच्यांकडून कुणा तुम्हाला असा प्रतिसाद कसा भेटला आहे, म्हणजे ह्या कलेत जावं, ही कला करावी म्हणून?
म्हणजे घरच्यांचा विषय तर घरच्यांचं काय नव्हतं, घरचे म्हणत होते तुला जे करायचं आहे ती कर, ज्या तुझं मन आहे तीच कर, आणि मग शेवट ह्यात केलंच.
आणि जेव्हा तुम्ही सुरुवातीला हे करत होता तेव्हा तुमच्या आजूबाजूचे लोक, तुमच्या गावातले लोक म्हणजे तुम्हाला म्हणजे असं काय म्हणायचे, म्हणजे काय म्हणायचे, तुम्ही ज्या वयात पोरं करिअरकडे लक्ष देतात त्या वयात तुम्ही ही नाटक म्हणा, असं व्हिडिओ म्हणा असे करत होता, तर तुम्हाला काय अनुभव आहे त्यातून आलेला?
गावातले काय काय लोक म्हणायचे की नको करू, मोकळा टाइमपास होईल, असं किती रील स्टार पडून येत किंवा असं ॲक्टर घरी पडून येत, दुसरं काय तर कर, फोटोग्राफी कर, पप्पा फोटोग्राफर येत तर तू पण कर. पण पहिल्यापासून एक टार्गेट होतं की ह्यातच आपल्याला करायचं आहे, आणि nana ची साथ भेटली, म्हणजे आकाश सरांची साथ भेटली आणि मग झालं, आज इतक्या आलोय.
बरं, भविष्यात असं TV पडद्यावर नाही तर कुठल्या पिक्चरमध्ये असं येण्याची इच्छा आहे का?
हा, इच्छा आहेच की एका कलाकाराला तीच पाहिजे असते.
बरं, आणि तुम्ही असं म्हणजे हे प्रमोशन करता का, असं एखाद्या ठिकाणी जाऊन एखाद्या मंडळाला भेट देऊन, नाहीतर असं कोणी बोलवलंय आणि त्यांच्या शॉपच्या ओपनिंगला जाणं, नाहीतर असं गेमिंगचं?
नाही, गेमिंगचं मध्ये केलं, नंतर कमेंट आले आपलीच माणसं दुःखत होती वाईच, त्यामुळे म्हणलं आपण चाललं ह्या माणसांसाठी तर नको गेमिंगचं करा, मग गेमिंगचं बंद केलं.
आणि ओपनिंगला असं जातच नाही कुठं, म्हणजे नाही का बाकीचे पण कामं असले म्हणून, कारण की आता शोचा असले म्हणून असं वाटतं एक दिवस शो आहे, पण त्याच्या मागं अगोदर महिनाभर आमचं त्या शोसाठी चाललेला असतोय की इथं जा तिथं जा कोण आहे असं मॅनेजमेंट करायला, त्यामुळे टायमिंग तर एवढं काय भेटत नाही. त्यातून पण जर टायमिंग भेटलं तर आपण जाईनच. आणि त्या मॅनेजमेंटवर मॅनेजमेंट करतो, त्यामुळे जरा वाईट व्हिडिओला पण व्हायचं कमी. त्यामुळे तुम्ही बघितलं असेल नानांचे व्हिडिओ, माझे व्हिडिओ किंवा आमच्या सगळ्यांचे, शेखर भाऊ असेल, नाबी सर, पप्पू मामा असेल, ते त्या सगळ्यांचे व्हिडिओ व्हायच कमीच येतात नाटकामधून.
बरं. आणि तुम्ही आत्तापर्यंत किती अर्निंग केलं असेल, म्हणजे इंस्टाग्राम असो नाहीतर यूट्यूब असो, तुम्ही शक्यतो काय करता अर्निंग, म्हणजे तुम्ही कुठून करता?
अर्निंग अगोदर व्हायचं गेमिंगच्या प्लॅटफॉर्मवरनं, आता नाटकच नाटक.
नाटकच ना? असे बऱ्याच लोकांची कमेंट आली, त्या सगळ्या कमेंटचे प्रश्न तुम्ही उत्तर दिलेत. ज्यांच्या कमेंट आहेत तेच मी 100% हा प्रश्न विचारलेत या. आता तुम्ही सगळ्यांनी व्हिडिओ बघित असेल, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून टाका.
धन्यवाद.
तर आपल्या बरेच शेखर भाऊ, तर त्यांना आपण विचारूया, तुम्ही विचारले तेच प्रश्न. शेखर भाऊ यांचं म्हणणं काय आहे? तुम्ही सगळी राहता, पण तुम्ही सगळी एकत्र राहता का असं लांब लांब राहता आणि व्हिडिओ करण्यापुरते एकत्र येता?
कसं आहे भाऊ, तू सांगितलं का नाही, म्हणजे तू आता म्हणला की लांब लांब राहता का एकत्र राहता. आम्ही शेजारी म्हणजे नाही का शेजारीच राहतो, एक जवळपास एक एक किलोमीटर 2 किलोमीटरच्या अंतरावर राहतो. आकाश सरांचं आणि आमच्या घराचं अंतर आहे जरा एक 4-5 किलोमीटर अंतर आहे. पप्पू जरा आमच्यापासून जरा थोडा लांब राहतो. अभिषेक आणि मी शेजारी शेजारी राहतो.
अभिषेक म्हणजे तुमच्या गाव गाव म्हणजे एकाच तालुक्यातला का तुम्ही?
हां. हा, एकाच तालुक्यातलं.
आणि तुमची गाव म्हणजे एक जवळच थोडक्यात 1-2 किलोमीटरच.
हा, जवळ 1-2 किलोमीटरच्या अंतरावर.
आणि ही कधीपासून तुम्ही करताय, स्टार्ट कधीपासून केलंय?
स्टार्ट आता तुला सांगतो भाऊ, एक 5 वर्ष झाले स्टार्ट केलेलं, सुरुवात केली 5 वर्ष झाले.
आणि लोक काय म्हणायचे म्हणजे तुमच्या गावातल्या शेजार बाजारची?
हा, लोक आता लोकांचं काय भाऊ, लोक नाव ठेवायचे काम करतात, आता तुला माहितीच आहे, तुला सांगायची काय गरज नाही. सुरुवात केली, सुरुवात केलेल्यावर ते लोकांनी लय नावं ठेवली, काय करते नुसतं जाऊन व्हिडिओ काढते, ही करते ती करते, कायला कामधंदा नाही काय नाही, म्हणजे असं नुसतं हुरडं फुक्यागत फिरते. असे लोक काय लोक बोलत राहते, त्यांच्याकडे काय लक्ष द्यायचं नाही रे.
आणि घरची काय म्हणायची त्याच वेळेस?
आता घरच्यांकडनं अपेक्षा असते की बाबा पोरगा आपला काहीतरी काम करावं, पैसे आणावं, दोन पैसे आणावं. पण आई वडिलांचं एक त्यांच्या डोक्यात होतं की हा एवढं करतोय म्हणजे काहीतरी करून दाखवणार. आणि शेवटात तू बघतोय डोळ्याने.
नातेवाईक पण तुम्हाला तसेच म्हणले असतील.
हा.
आणि एवढं सगळं केलं नंतर ना आत्ता तीच त्यांच्या त्याच लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन तुमच्याकडे कसा आहे?
कसं आहे भाऊ, जे पहिले आता तुला म्हणजे मेले म्हणजे कसं असतो, प्रत्येकाचा बघण्याचा नजरिया वेगळा असतो, प्रत्येकाचा बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे. मग आपण प्रत्येकाला नावं नाही ठेवू शकत. म्हणजे आता पहिले आपल्याला जे नावं ठेवायचे, आता ते बा उलटी मानतात, हा यांनी चांगलं करायला लागला किंवा बाबा आता हा यांनी एवढे दिवस ही काहीतरी करत होतो, पण आता त्याला दिसायला लागलं ना डोळ्यांनी काय करतोय काय नाही ते, म्हणून आता उलटी चांगली बोलायला लागली पोरं.
म्हणजे पहिल्यापेक्षा आता जर रिस्पॉन्स त्यांचा चांगला आहे.
विषय नाही भाऊ.
आणि अर्निंग तुमचं कसं काय होतं महिन्याला?
अर्निंगचा विषय कसा आहे आता भाऊ, अर्निंग वरती फेसबुक चांगलं देतं बरं काय, पण व्हिडिओ पडल्यावरती. आणि तसं अर्निंगचं ह्या ज्याकडनं सोशल मीडियावरनं काय अर्निंगचं काय एवढं काय नाही या गोष्टी, त्यामुळे आपलं घरचं आहे चांगलं.
तुम्ही पेड प्रमोशन असं कुठं जाऊन ओपनिंगला असं करता का, एक्सेप्ट करता का?
पेड प्रमोशन हे करतो, पण आता सध्या तर नाही करत, कारण नाटकामुळे वेळच मिळत नाही.
आणि गेमिंगचं?
गेमिंगचं आता कोणी नाही केलं. आता प्रत्येक महाराष्ट्रातला असा कोण नाही क्रिएटर की त्यांनी गेमिंगचं केलं नाही. आता जे ह्याच्या अगोदर जे मोठे झालेत ना त्यांनी सुद्धा गेमिंगचे केलेले आहेत. म्हणजे जे आता मोठे झालेले आहेत आता त्यांनी नाव सोडून दिलं गेमिंगचे. आता काय गेमिंगचं प्रमोशन बंदच झालं, त्यामुळे काय आता विषय येत नाही, त्यामुळे कोण करत बी नाही. पण ह्याच्या अगोदर जे सांगतात ना तुम्ही करू नका गेमिंगचे प्रमोशन वगैरे, त्यांनी सुद्धा ह्याच्या अगोदर प्रमोशन केलेले आहेत आणि त्यांनी पण पैसे त्याच्यातूनच कमावलेले आहेत, दुसरं कुठं नाहीत. पण आता राहिला प्रश्न, आता गेमिंगचा बंद झालं, त्यामुळे गेमिंगचा विषयच नाही.
बरं, कशी वाटली आजची व्हिडिओ? आणि आता साताऱ्यात शो घेण्याचं कारण काय? म्हणजे मागल्या वेळेस पण घेतला ना, आता डबल घेतलाय.
कसं आहे भाऊ, मागल्या वेळेस जे सातारकरांना जे प्रेम दिलं आणि मागल्या वेळेस आपले काय काय काही लोक माघारी गेले ज्यांना तिकीटच नाही मिळालं, मग त्यांच्या एक आग्रहास्तव जे सातारकरांनी जे प्रेम दिलं आपल्याला ते ज्या आग्रहास्तव परत एकदा आपण का साताऱ्यात शो घेतलाय.
बरं, आणि आता आपण तुम्हाला एवढंच विचारून थांबू. तर आपण शो बघाय नक्की येणार आहे. आणि कोल्हापूरचं लय प्रसिद्ध आहे, कोल्हापूरच्या लय कमेंट आलत्या, कोल्हापूर, सांगली, त्या तिकडच्या नगर बिगर साईडच्या.
आहे की कोल्हापूरचे पण आणि नगरचे पण आणि बाहेर आता काय करायचं, आता एक शेड्यूलच बनवायचं आहे आणि सरांनी आम्हाला सांगितलं की एक थोडंसं एक टप्प्याटप्प्याने आपण कोल्हापूर झालं, नगर झालं, म्हणजे असे बाहेरचे बाहेरचे जे आहेत का ना थिएटर, तिथं काय झालं थोडं ते तारखा भेटत नाहीत, त्याचा प्रॉब्लेम झाला आहे आणि तारखा ॲडजस्ट झाले की आपण ते शो करणार 100%.
तिकडे शो कधी घेणार असं त्यांचं म्हणणं आहे. तर नमस्कार मित्रांनो, आपल्याबरोबर आहेत शेवंताबाई. ते शेवंताबाईचं हे कॅरेक्टर प्ले करते या या नाटकामध्ये आणि ह्या शोमध्ये. तर आपण त्यांना विचारूया हे कधीपासून प्ले करते ते आणि ह्यांना ही भूमिका कशी वाटते प्ले करताना.
मला ही भूमिका करायला खूप छान वाटतंय. मी साधारण 15-20 दिवसच प्रॅक्टिस केली आहे, पण आम्ही 2 महिने झालं हे प्रयोग करतोय. प्रयोग करताना खूप मज्जा येते, सगळ्यांनी बघायला या नक्की.
आणि हे कधीपासून करताय हे की नाटक?
काय नाटक माझं हे पहिलंच आहे, पण खूप मज्जा येते हे करताना.
म्हणजे याच्या आधी काय करायचं का, म्हणजे रील्स बील्स वगैरे?
हां, हो, मी मॉडेलिंग करायचे. मी एक फॅशन मॉडेल आहे. मी मेकअप आर्टिस्ट माझ्यावरती लुक्स करतात, मी ते रिप्रेझेंट करते.
म्हणजे सर्किट नानाबर कसं काय जॉईन झाला तुम्ही?
त्यांनी मला एक ॲड शोमध्ये बघितलं होतं, पुणे फॅशनचं मी केलं होतं, त्याच्यातनं त्यांनी मला कॉन्टॅक्ट केलं. प्रतीक सरांनी दिलं होतं त्यांनी.
आत्ताचा लोकांचा भेटणार प्रतिसाद हा कसा वाटतोय, म्हणजे स्टेजवर आणि खाली लोक तुमच्यावर बद्दल बोलतात?
खूप छान वाटते, खूप प्रेम भेटते, असंच प्रेम राहू द्या, छान वाटते खूप.
आणि फॅमिली सपोर्ट आहे का तुम्हाला या बाबतीत?
खूप खूप सपोर्ट आहे मला, सगळ्यांचा सपोर्ट आहे, सगळे सपोर्ट करतात मला.
फॅमिलीमधलं कोण शो बघायला आलतं का त्याच्या मागं?
राहिले होते तसे, पण त्यांच्यावरती नाही लक्ष दिलं. पप्पा मम्मी सपोर्ट करतात म्हणून काय प्रॉब्लेम येत नाही.
आणि याच्या मागं जे जे ज्या ज्या ठिकाणी शो केलता तिथं रिलेटिव्ह तुमचे शो बघायला आलते का नाही?
हो, सगळे आले होते, खूप जण आलते, पप्पांचे सगळे फ्रेंड्स आलते, सगळ्यांना खूप आवडलं नाटक.
सगळ्यांचा हा प्रश्न आहे की शेवंतबाई आणि नानाचं हे कॅरेक्टर तुम्ही प्ले करता या, पण हे कॅरेक्टर तुम्ही त्यांनी लिहिलं या, पण हे कधीपासून तुमच्या मनात असं आलं की आपण ह्यात जावं, ह्यांच्याबरोबर प्ले करावं?
मला त्यांनी विचारलं, मग मी सगळं त्यांच्या रील्स वगैरे बघितल्या, काय आहे काय नक्की. मग मला समजलं की खूप प्रेम भेटणार आहे हे रोल केल्यावरती, म्हणून मी केलं ते.
आत्ता सगळ्यांचं लोकांचं प्रेम भेटतंय, तर त्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता? पुढचा शो कुठं होणार आणि कधी होणार आणि कसा होणार?
पुढचा शो आपला बारामतीमध्ये होईल, तर बारामतीमध्ये सगळ्यांनी शो बघायला या, खूप मज्जा करू आपण सगळे.
तर thank you. तर शेवंतबाईंनी पण आपल्याला व्हिडिओ लाईक केली, तुम्ही मला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा विसरू नका.
21 तारखेला नक्की या बारामतीमध्ये गदिमामध्ये.
तर तुम्ही नाटक बघितलं असेल बरेच लोकांनी, तर नाटकामध्ये आपल्यावर ते सहाय्यक कलाकार असतात या, तर त्यांच्याशी आपण आत्ता बोलतो या. ते पण शेवंताबाईवर असते या, ते पण रोल करते ती. तर ते कधीपासून करतात आणि त्यांचा घरून सपोर्ट कसा काय भेटतो रोल प्ले करताना?
माझं पण हे पहिलंच नाटक आहे. मी सरांची स्टोरी होती त्याच्यावरनं मी आले आणि घरच्यांचा सपोर्ट खूप छान आहे. खूप मम्मी पप्पा पण सगळे सपोर्ट करतात. छान.
आणि तुम्ही म्हणजे नाटक आधीपासून करायचा का आत्तापासून ओढ लागली तुम्हाला नाटकाची?
नाही नाही, पहिलंच नाटक आहे हे आणि खूप आवडतं हे नाटक करायला पण.
म्हणजे ह्याच्या आधी काय करायचं, नाटक करायच्या आधी तुम्ही काय करायचा?
काही नाही, मी एवढी सोशल नव्हते ॲक्टिव्ह, बट नाटकामुळे आत्ता सोशल ॲक्टिव्ह झाले.
मग आता नाटकामुळे तुम्हाला बरेच लोक ओळखत पण असतील,
हो, ओळखतात.
मग आता रिक्वेस्ट पण खूप पडली असतील.
पडतात, बट करा फॉलो, लाईक.
बरं, तुमची ID काय एकदा सगळं सांगून टाका.
माझी आयडिया आहे श्रावणी जगताप 21.
मग आता शो झाल्यावर तुम्हाला बरेच लोक फॉलो पण करतील, पण त्यांच्यासाठी तुम्ही रील टाकणार का?
टाकणार ना नक्की.
100%?
100%.
बरं, शेवंतबाईचं एज किती होतं आणि तुमचं एज किती
गलत सवाल है.
सांगा ना, म्हणजे प्रेक्षकांना. मागल्याच माझ्या व्हिडिओमध्ये बरेच कमेंट आले, एज किती एज किती, पण मी कुणाचं सांगितलं नाही.
एज असं नाही सांगू शकत, बट तिचं एज 20 आहे आणि माझं 19.
19-20. बरं ठीक आहे, चला. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे तुमच्या लाडक्या भाऊच्या यूट्यूब चॅनलवरती Gaurav Salunkhe trending. नेहमी ट्रेंडिंगमध्ये टॉपिक असणार आपण दाखवत असतो आणि आज आपण आलेलो nanaच्या शोला, सरकीट नाना लाईव्ह शोमध्ये आपण आता आलोया. आणि येण्याचं कारण म्हणजे तुम्ही मगाशी सांगितलं असेल तुम्हाला, आणि दुसरा ह्याने डबल शो घेतलाय, याचं कारण काय यांना विचारूया.
नाही, डबल शो घ्यायचं कारण म्हणजे मागच्या वेळेस शो घेतला, बरंच ऑडियन्स आमचं माघारी गेलं. त्या ऑडियन्ससाठी आम्ही हा शो घेतलाय. ते बी येतील आणि ज्यांना परत बघायचं आहे ते बी येतील. आणि सातारकरांनी एवढं प्रेम दिलंय की परत परत येऊ वाटतंय साताऱ्यात.
म्हणजे राजधानी साताऱ्याकडून तुम्हाला लय प्रेम आहे.
भरपूर प्रेम आहे राजधानी साताऱ्याचं, भरपूर प्रेम आहे. पण आता पाऊस लय आलाय, बघू आता आता सातारकर काय करतात.
पावसात पण येणार हो सातारकर, सातारकर शेवटी ते राजधानी राहते ती,
राजधानीत राहत्यात, पण हे पावसाने, पाऊस बी राजधानीत लयच पडतोय, जवळजवळ 2 तास झालं पाऊस पडतोय.
पडणार ना, कारण की महाबळेश्वर जवळ आहे, शेवटी थंड हवेचं ठिकाण महाराष्ट्रात टॉपला चाललंय.
महाबळेश्वर जवळ. नाही नाही, टॉपला सातारा टॉपला आहे सगळं, म्हणजे आपला महाराष्ट्र टॉपला आहे.
बरं, आपला विषय भरकाडतोय आपण, आता मेन विषयावर येऊ. मेन विषय असा आहे की साताऱ्यात शो घेतला, मागल्या वेळेस पण मी शोला आलतो, मागल्या वेळेस पण तुमची बॅट घेतलेली. मागल्या वेळेस त्या म्हणजे इतके कमेंट आले की कुठनं आले कमेंट, जी इथे विदर्भात आहेत, परत जी हे जातात आपलं काय म्हणतात त्याला सांगली, परत त्या पुढं ही कोल्हापूर त्या साईडची आहेत आणि काय म्हणते त्याला, नागपूर बिगपूर असते साईडची, नगरची थोडक्यात, बीड बीड तिकडून इतक्या कमेंट येत होत्या की आमच्याकडे कधी येणार, आमच्याकडे कधी येणार.
नगर आणि कोल्हापूर हे बी आमच्या टार्गेटमध्ये. आम्ही नगर आणि कोल्हापूरला बी शो लावणार आहे, कारण नगरच्या भरपूर कमेंट्स आल्यात, कोल्हापूरच्या बी आल्यात. सांगलीला करून आलोय, पण कोल्हापूर आणि नगर हे आमचं टार्गेटच राहणार आहे. आणि पुण्यात तर आम्ही लावणारच लावणार आहे. पुण्यात तर काय माहेर गरज आहे म्हणायचं.
म्हणजे तुम्हाला जिल्हा पुणे पडत असेल बारामतीला?
हो, पुणे जिल्हा आम्हाला.
म्हणजे सातारा किती लांब आहे पुण्यापासून?
आमच्या गावापासून सातारा 70 किलोमीटर.
70 किलोमीटर. जे एवढ्या लांब येऊन शो करताय, पण तुम्हाला तुमच्याशी ओळख खूप झाली असेल ना, म्हणजे असं नातेवाईकात ह्यो आमचा, ह्यो ही असं करतो.
हो हो, नाही, अशी भरपूर ओळख आहे. म्हणजे लोक सांगताना सांगतात की हे आमच्या गावातला आहे. पुण्याला व्हिडिओ जर आला तर लोक आम्हाला शेअर करतात रिटर्नमध्ये, अहो तुमचा व्हिडिओ आमच्या फीडमध्ये आला आहे. परत लोक बघत असले तरी लोक सांगतात ना, अहो ते आमच्या गावाला आहे, ते आमच्या नात्यातलं आहे, सांगतात, लय बरं वाटतं तसं.
आणि सुरुवातीला जेव्हा करत होता, जेव्हा घरची परिस्थिती?
नाही नाही, सुरुवातीला ज्यावेळेस करत होतो ना, तर माझे जवळजवळ 1.5 ते 2 वर्षे 500 फॉलोअर्स होते. पण तरी बी मी करायचो, टिकटॉक करायचो, रील काढायचो. रीलमध्ये मी आमच्या गावात आमचा आम्ही फेमस होतो बाबा. माणसं आणि काय म्हणत असतील की बाबा हे काहीतरी करते नाही का, असे असतातच की निगेटिव्ह.
म्हणजे असं निगेटिव्ह नाव बिव ठेवायचे का? घरातली काय म्हणायची, म्हणजे अर्निंग करत होता का तुम्ही?
नाही नाही, घरातले नाही, घरातला माझा पूर्ण सपोर्ट आहे. घरात माझ्या म्हणजे फॅमिलीचा सगळ्यांचा सपोर्ट आहे की बिंदास करत राहा.
बरं, तुमचं आता वय किती आणि तुम्हाला?
माझं वय आता बघ चालू 37.
37. बरं, लग्न झाले का?
लग्न झाले मला, एक मुलगा एक मुलगी आहे. मुलगी माझी 7वीला आहे, मुलगा माझा आता बालवाडीत आहे.
बरं, असं अकाउंट तुमचं रीच मध्ये गेला, तुम्हाला असं कुठल्या पोरगीचा प्रपोज किंवा असं काय आलंय का?
नाही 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 नाही, म्हणजे तो विषयच नाही. म्हणजे मग आमच्या रिक्वेस्टमध्ये ज्या कमेंट्स येतात ना, त्या आम्ही हाईड करून ठेवल्यात. आणि असं कोण नाही, प्रपोजचा काही विषय नाही. आणि जरी आला तरी आपण डिलीट करतोच की कमेंट.
म्हणजे असं आलाय का?
नाही नाही, असा नाही आला. आमच्या घरात भांडणं लागते, असा काही लागला नाही. <laughs>
बरं, आतापर्यंत किती शो केलं तुम्ही?
शो जवळजवळ 6 शो, आता हे 6वा शो आहे मला वाटतंय, 6.
आणि तुमची टोटल किती जणांची टीम आहे, म्हणजे मेन कॅरेक्टरमध्ये?
आम्ही म्हणजे आमचे सगळेच मेन आहेत, सगळे आमचे म्हणजे काय म्हणतात गडबंधन आहे, सगळेच आमचे मेन आहेत. पण आम्ही लीडचे 5 कलाकार आहे आणि बाकी मग सगळे आमचे मित्रपरिवार सगळे आहेतच.
पडद्यामागचे मिळून आता मागं 30 काहीतरी होते पडद्यामागचे.
हा म्हणजे हा 31, म्हणजे आम्ही आता सध्या इथं साताऱ्यात आम्ही 31 जणांची टीम आहे.
हा,
लाईटवाले, मॅनेजमेंटवाले सगळे धरून 31 जण आहे आम्ही.
आता पुढचा शो कुठं असेल तर काय आयडिया?
पुढचा शो आम्ही आता बारामतीत लावतोय.
बारामती.
बारामतीवाल्यांची आमची खूप इच्छा आहे की शो झाला पाहिजे, साताराचा शो हाऊसफुल झाला म्हणजे बारामतीकर म्हणले आम्ही बी हाऊसफुल करून दाखवतो. मग आता बारामतीत बी लावणार आहे आम्ही आता ह्या नेक्स्ट. हा.
नेक्स्ट ह्याच्यामध्ये.
तर बारामतीचा प्रतिसाद भेटेल असं वाटते तुम्हाला, कारण तुम्ही त्याच तालुक्यातले.
तालुक्यातलं आहे म्हणजे कसं आहे, तालुक्यातलं आहे पण लोकांना अजून माहितीच नाही की हे आमच्या तालुक्यातले. काही लोकांना माहितीच नाही की nana कुठं राहतो, सुतार कुठं, प्रवीण सुतार कुठं, शेखर कुठं, अजून बऱ्याच लोकांना माहिती नाहीत. पण गेल्यावर कळतं की लोक हे आपल्याच बारामती तालुक्यातले.
महाराष्ट्र गाजवलाय तुम्ही, तुमच्या तुमच्या इथली तुम्हाला कसं काय ओळखत नाहीत?
हा, म्हणजे आता कसं आहे, आमचे चेहरे आधी कोणाला माहिती नव्हते, पण आता आम्ही सोशल मीडियावर आल्यावर मग लोक म्हणायला लागले नाही नाही हे आपल्याच गावातलं आहे, असं असं तर होतच.
असं कुठल्या शोला झालंय का असं तुम्ही गेला आणि गर्दी मॉप एकदम तुमच्या अंगावर आलाय आणि तुम्हाला असं ओढून घेतलं या?
नाही नाही, झालंय की प्रत्येक शोला तसंच होतंय, मॉप अंगावरच येतो.
मग कसं काय मॅनेजमेंट कसं काय करताय?
नाही, मॅनेजमेंट काय, मॉप अंगावर येतो, फोटो काढतात, उलट मॉपच आम्हाला मॅनेजमेंट करतो. <laughs> तुमचं झालं की आमच्याकडे या आणि आमचं झालं की तुमच्याकडे, आणि लय बरं वाटतं नाही का असं.
म्हणजे असं आता तुम्हाला पहिला फॅन म्हणजे तुम्हाला असं कुठे भेटलेला की मी तुम्हाला ओळखतोय, नाहीतर मी तुमचा व्हिडिओ बघतोय?
असं मला आज माझं दुकान आहे जय मल्हारवर, जनरल पानटपरी आपली, तिथे कोणी आले की म्हणतं अहो तुमची टपरी इथे आहे काय, अहो आम्ही तर रोज व्हिडिओज बघतोय.
काय दुकान आहे? पांटप.
असे भरपूर लोक येतात, लोक थांबून जातात, भेटून जातात, मेसेज करतात आम्ही इथं आलोय तिथं आलोय.
मग आता जय मल्हारची शाखा दोन करायची का कुठं?
काही शाखा दोन करायचं बघू, अजून तसं नाही ठरवलं.
अजून म्हणजे शोला आला की टपरी बंदच असेल.
नाही नाही, मग फॅमिली कशासाठी, फॅमिलीलाही सपोर्ट करते, माझी आई असते, भाऊ असतो, मिसेस आहेत माझ्या, सगळे सपोर्ट करतात.
मग तुम्ही सध्याला अर्निंग कशातून करता?
अर्निंग बाबा दुकानातूनच होते. इंस्टाग्राम काही पैसे देत नाही. कोण म्हणतंय व्ह्यूज आले, आम्ही लाईक केले, असे पैसे भेटतात. इंस्टाग्राम असे पैसे देत नाही. आम्ही सगळ्यांना सांगतो तुम्ही लाईक करताय, आम्हाला कमेंट करताय, त्याबद्दल खरंच सगळ्यांचा धन्यवाद. पण असा भ्रम चुकीचा आहे की बाबा रील स्टारांना खूप इंस्टाग्राममधून पैसे येतात, असे पैसे येत नाही. यूट्यूब चॅनल कोणाचा मॉनिटाईज झाला असेल तर त्याला पैसे येतात, फेसबुकला ज्याचं मॉनिटाईज झाला असेल त्याला पैसे येतात. जास्त काय पैसे येत नाहीत बाबा, एखाद्याचं घर भाडं जाईन एवढंच पैसे येतात, जास्त पैसे येत नाही. पण हे आम्हाला आवडतं, आमची काय आवड आहे म्हणून आम्ही हे करतो. आणि आमची इच्छा आहे की आम्ही थोडं दोन शब्द बोललो तर लोकांनी हसावं, आपल्या बोलण्यावर हसावं, बस एवढीच इच्छा आहे आमची.
बरं, का समजलं का लोकांना? म्हणजे तुम्हाला कळालं का इंस्टाग्राम पैसे देत नाही? तुम्ही कमेंट करता मला सारखं, मला पैसे किती येतात, पेमेंट किती येतात, आता समजलं असेल. ह्यांना पण येत नाही, मला पण येत नाही. मी किती वेळा सांगितलं असेल महिन्याची अर्निंग म्हणजे काही एवढी नसते.
काय नाही,
आणि आलं तर यूट्यूबमधनं काही थोडंफार मस्त 1000 व्ह्यूजला ती $1 देत असलं तर काय म्हणजे त्याचा अर्थ एवढा नसतो. 1000 व्ह्यूजला $1 म्हणजे केवढंच झाला, 1000 2000 व्ह्यूजला $1 देतं यूट्यूब. आता अर्निंग असं यूट्यूबवर सांगायचं अलाउड नसतं, पण मी तुम्हाला एक सांगतो एक्झाम्पल म्हणून.
चला आमचं माईक टेस्ट करायचा आहे, अर्धा तास राहिलाय, आपण परत बोलू.
बरं, चला भेटूया पुढच्या नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. अजून एक आपल्यावर कलाकार आहेत, तर त्यांना विचारूया आपण सरकीट नाना लाईव्ह शोमध्ये ते कोणता रोल प्ले करतात.
नमस्कार, मी या नाटकामध्ये रियाचा रोल करते. ती एक म्हणजे गाव आहे सर्किटवाडी नानांचं, तिकडे आली आहे आणि ती सगळ्या गावाची तिला माहिती हवी आहे. म्हणजे थोडक्यात ती लेखक आहे, तिला एक बुक लिहायचं आहे किंवा पुस्तक लिहायचं असं म्हणू शकतो आपण, तर त्याच्यासाठी ती आली आहे कथा लिहायला. असं कॅरेक्टर.
म्हणजे हे तुम्हाला पहिल्यापासून म्हणजे अँकरिंग जमायची का आत्तापासून करताय तुम्ही?
नाही, जवळजवळ माझं हे 10वं नाटक असेल. मी प्रॉपर थिएटर आर्टिस्ट आहे, त्याच्यामुळे सवय.
पहिलं नाटक कोणतं केलं होतं? पहिलं नाटक?
माझं पहिलं नाटक मी बापरे दुसरीत असताना गेलं होतं तसं म्हणायला गेलं तर. पण कमर्शियल नाटक मी पहिल्यांदा केलं होतं ते हे अलेक्सा नावाचं होतं.
आत्तापर्यंत सगळ्यात बेस्ट नाटक म्हणून तुम्ही कुठल्या नाटकाला सेट कराल?
असं काही नाही, सगळेच नाटक माझ्या आयुष्यातले बेस्टच आहेत आणि पुढे पण बेस्टच येतील का मी बेस्ट देण्याचा प्रयत्न करेन प्रत्येक नाटकात.
पण त्यातले पण आत्तापर्यंत जे केले त्यातलं सगळ्यात बेस्ट कुठलं?
सगळ्यात बेस्ट हेच म्हणता येईल, कारण की हा प्रतिसाद बघून आणि प्रेम बघून खूप म्हणजे खरं तर भरून येतं, छान पण वाटतं.
लोकांचा प्रतिसाद.
त्याच्यामुळे हे नाटक असं म्हणता येईल खऱ्या अर्थाने की म्हणजे आहे, बेस्ट आहे.
बेस्ट आहे, सगळ्यात बेस्ट आहे. बरं ठीक आहे, thank you.
नानाचा चाय तर तुझा दुसरीकडे कुठं जाणार नाही पाय, आणि तू स्वतःच्या तोंडून म्हणणार अशी क्वालिटी दुसरीकडे कुठंच नाही.
ओ वडापाव आहे का?
ए आहे की, हे बघ आलं कस्टमर. लय जोरात चालतो आपला धंदा, तुम्ही थोडं थांबा, कसं कस्टमर फर्स्ट.
सर्वोत्कृष्ट चहा सोबत nana वडापाव देखील बनवतात. वा.
ए किती देऊ रे?
दोनच द्या.
दोन वय. अरे बया, दोन वडापावसाठी गॅस पेटवा, गॅस तापवा, पिठात हात भरवा, नाही रे परवडत. निदान चार तरी घे.
अहो nana, पण त्यांना दोनच पाहिजे, तुम्ही कशाला जबरदस्ती करताय?
ए हॉटेल तुझं आहे का माझं आहे?
अहो तुमचंच आहे की.
वर्ल्ड फेमस कोण आहे, तू का मी?
हा तुम्हीच आहे.
हा मग तुला मुलाखत घ्यायची असेल घे, नाही तर हो चालता. ए किती देऊ रे?
दोनच द्या.
अरे नानांचं बेस्ट वडापाव आहे. ती जर तू दोन खाल्लं ना तुझं तोंडच विसरणार, तू अजून चार मागणार, पण आता चार काढतो.
हा, nana चहाबद्दल काहीतरी सांगा. मला वडापाव द्या आधी.
अरे यार चालेल तुझं दमदर की जरा. अरे लय मोठी माणसं माझ्याकडे चहा प्यायला येतात. बिल गेट, चर्च गेट, स्वर्ग गेट, पुल गेट, लय मोठी मोठी.
आयल nana, हे बिल गेट.
अरे रडतोय दिसा नाही होय.
हे तुमचं बरं आहे, इतकं उशीर तुम्हाला रडायला आलं ना, आता कसं काय आलं?
अरे ती शेवंताबाई रडती, मलाच रडायला लागलं.
हो nana, रडताना लय गोड दिसतोय राव.
अरे गोड गोड फोन ठेव तिकडे, शांत बस.
होय, मला काय वाटतंय शेखर, हे शेतकऱ्याचं कर्ज माफीचं तू नानांनाच विचार.
हा nana सांगेल, थांब विचारतो.
लांबून विचार.
अरे बाप हो इकडं, अरे कुणाचं काय तर कुणाचं काय. अरे तुझा बाप इकडं इकडं होय पळत.